नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोकणी पद्धतीचे वालाचे बिरडे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला वाल एक वाटीभर वाल घ्यायचे आहेत, ते स्वच्छ धुवून घ्यायचे एक ते दोन पाण्याने. स्वच्छ धुतल्यानंतर एका भांड्यामध्ये घ्यायचे आणि त्यामध्ये पाणी घालून एक दिवसभर आपल्याला हे वाल भिजत ठेवायचे आहेत. भिजल्यानंतर त्यातले पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आणि कॉटनच्या कापडामध्ये गुंडाळून ठेवायचे, म्हणजे मोड व्यवस्थित येतात या वालांना. तर इथे पाहताय तुम्ही मस्त असे मोड आलेले आहेत आणि मोड आल्यानंतर एका बाउलमध्ये कोमट पाणी घेतलंय आणि त्या पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनिटं भिजत ठेवायचे आणि नंतर वाल आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. तर इथे मी सर्व वाल सोलून घेतलेत. सोलून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. तर त्यासाठी कढई गरम करायला ठेवले. एक मोठा चम्मचभर तेल गरम तेल घालून घ्यायचं. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. तर इथे मी एक बारीक चिरलेला कांदा घालून घेतलाय. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घालून घेते. का कांदा आणि कढीपत्त्याची पाने व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायची. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटो कांदा व्यवस्थित मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. आता आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर यामध्ये आपल्याला पाव चम्मचभर हळद, एक चम्मचभर तिखट आणि एक मोठा चम्मचभर इथे मी बेडगी मिरचीचं तिखट घालून घेतलेलं आहे, म्हणजे त्याने रंग मस्त येतो. हे सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. परतून घेतल्यानंतर इथे मी गोडा मसाला घालत आहे. तर गोडा मसाल्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते तुम्ही चेक करू शकता. तर व्यवस्थित हा गोडा मसाला परतून घ्यायचा तेलामध्ये, अगदी तेल सुटेपर्यंत मसाल्यांना व्यवस्थित परतून घ्यायचं, तरच आपली भाजी व्यवस्थित अशी तयार होते. तर व्यवस्थित परतून घेतल्यानंतर सोललेले वाल घालून घ्यायचे. वाल घातल्यानंतर चम्मचने व्यवस्थित एकजीव करून घेते. तर यामध्ये एक एक ग्लासभर पाणी घालून घेतलंय. यापेक्षा थोडंसं पाणी तुम्ही जास्त घातलात तरीसुद्धा चालेल. तर इथे मी एकच ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आता आपल्याला यामध्ये दोन कोकम घालायचे आहेत. तर कोकम जरूर घाला, म्हणजे त्याची टेस्ट अजूनच खूप मस्त येते वालाच्या बिरड्याची. चवीनुसार मीठ घालायचं.
आणि व्यवस्थित परतला चम्मचने एकजीव करून घ्यायचं. खरंच ही रेसिपी कोकणी पद्धतीची आहे, तर एकदा नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने करून पहा. मस्त ही वालाचं बिरडं तयार होतं. तर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर इथे मी झाकण ठेवलं होतं पाच मिनिटांसाठी. तर पाच मिनिटांनंतर परतला झाकण काढून घेतलेलं आहे. तर परतला आपल्याला हे चम्मचने व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव करून घेतल्यानंतर आपले वाल शिजलेले आहेत का ते पाहायचं. तर वाल शिजलेले नाही आहेत, तर त्यासाठी परतला मी झाकण ठेवले आणि झाकण ठेवून परतला पाच मिनिटांसाठी आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर भाजी शिजवताना गॅसचा फ्लेम इथे मी लो ठेवलेला होता आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला भाजी व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. तर आपली भाजी इथे मस्त अशी तयार झालेली आहे. वाल आपले शिजलेले आहेत. आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि दिसायला एवढी सुंदर दिसते, त्यापेक्षा खायला खूप अप्रतिम चवीचे लागते हे वालाचं बिरडं. तर हे वालाचं बिरडं तुम्ही भाकरीसोबत खा, वरण भातासोबत खा किंवा तुम्ही चपातीसोबत खा, अप्रतिम चवीचे होते हे वालाचे बिरडे. तर तुम्हाला ऑफिसला जरी घेऊन जायचं असेल तरीसुद्धा हे वालाचं बिरडं तुम्ही घेऊन जाऊ शकता. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.